नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकोणावीस डिसेंबर. आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिहिला, बघूया काय बाजारभाव आहे ट्रॅक्टरमधील कांद्यांना. चला भाऊ बघू. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो आज?
सोळाशे एक्क्याऐंशी रुपये.
सोळाशे एक्क्याऐंशी. कुठला आहे मला?
वडाळी बोई.
वडाळी बोई. बियाणं कोणतं होतं याचं?
हे डबल पत्ती पंच पंचगंगाचं.
पंचगंगा. बरं, जायले हो. काय भाव जायले?
सोळा एक्केचाळीस.
सोळा एक्केचाळीस. कुठले?
कातरणे.
कातरणीचा माल आहे, सोळा एक्केचाळीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली. काय भाव जायले वा?
सव्वीसशे चौदा.
सव्वीसशे चौदा. कुठला आहे माल?
पुरी.
शेलूपुरीचा माल आहे, सव्वीसशे चौदा गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? साडेसतरा. कुठला आहे मला? विटळ. साडे सतरा गेलेले, सतराशे एकसष्ट. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? साडे सव्वीसशे. सव्वीसशे एक्कावन्न गेलेले. कुठला आहे मला?
पुरी पुरी.
शेलूपुरी. बरं, बियाणं कोणतं होतं? बियाणं घरगुती. सव्वीसशे एक्कावन्न गेलेलं आहे. हा काय भाव जायले? भाव काय जायले? सतराशे. सतराशे गेलेला हा कांदा. जायले सोळाशे. सोळाशे गेलेला हा माल, बघू शकता क्वालिटी. लाल कांदा आहे. काय भाव जायले वा? एकोणावीसशे दोन गेलेले. कुठला आहे माल?
वादळी बोई.
वडाळी बोई. बरं, एकोणावीसशे दोन गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
घरचाच.
घरचं का? बरं, काय भाव गेला हा?
साडे सोळा.
साडे सोळाशे. कुठला आहे मला?
वादळी.
वडाळी बोई. बर, साडे सोळाशे जायले. हा काय भाव गेला?
सोळाशे तीस.
सोळाशे तीस. सोळाशे तीस गेलेला आहे. कुठला आहे माल?
अर्धा टप्पा.
आडगाव टप्पा. बरं, सोळाशे तीस गेले. भरणार नाही का आज?
किती ला वेळ आहे दुरी अजून पाहिले का?
हा, भरपूर अजून तीन चार लाईन आहे, त्यात भावही नाही, भावही नाही, एवढे कष्ट परत. हा, <laughs> चलो ये.
फुकट राहिले फुकट.
साडे साडे सतराशे. सतराशे पन्नास. कुठला आहे माल? हरनुल. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल वा? पंधराशे का? बरं, पंधराशे गेलेला आहे. कुठला आहे माल? नांदूर खुर्द. बरं, चला हा सोळाशे पासष्ट. सोळाशे पासष्ट गेलेला आहे, बघू शकता माल. कुठला आहे माल? भुत्याना. बरं, काय भाव जायले हो? सतराशे. कुठला आहे माल? सावरगाव. बरं, हा काय भाव गेला?
चौदा एक्कावन्न.
चौदा एकावन्न. कुठले? कुठले? नांदूर.
माल कुठला आहे? ट्रॅक्टर आहे ना.
<laughs> माल चौदा एकावन्न गेला का?